नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. आजचा हा व्हिडिओ टाकण्याचं कारण पहा, एवढं अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस राहून, उपाशी पोटी राहून या देशाला संविधान लिहिलं. आज किती मोठं हे बाबासाहेब आंबेडकरांनी देण दिली. आईवडिलांनी जन्म दिला किंवा आज आपण दुनिया पाहतो, परंतु आपल्या जीवनाचं सोनं करणारे बाबासाहेब आंबेडकर. आज मी या गावोगावी समाज प्रबोधन घेतोय, सांगतोय, तर आज मला अनेक गोष्टी आढळून येतात. अमरावती बडनेर या रेल्वे स्टेशन या ठिकाणी, कारण एवढे काही इतर समाजातली म्हणा, आज काय काय गरिबांची अवस्था आहे. कारण एवढे पडून आहेत, कारण तिथं झोपतात एवढेसे लेकरं, लहान लेकरं किंवा महिला मागून खातात. आज काय परिस्थिती आहे, आज त्याच्याकडे शासन लक्ष देत नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला की गुलामगिरी करू नका, कुणाचे कुठंतरी. आज त्यातले सुद्धा माणसं काही दारू पितात, व्यसन करतात, घरचा विचार करत नाहीत. पुन्हा मग असं बाहेर बसायचं, कुठंही कसंही राहायचं. आज काय लेकरा बाळाची, आपल्या पत्नीची अवस्था आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी एका दोनाचा विचार नाही, तर प्रत्येक या भारतातल्या नागरिकांचा 6,500 जातीचा विचार केला. या देशाची प्रगती व्हावी, देश प्रगतीपथावर जावा. तर मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे की, तर तुम्ही बघा. आणि खरोखरच, कारण मी काय जास्त शिकलेला नाही, मला जे साध्या सोप्या जे बोलता येतं, जे मला काय माझ्या पद्धतीनं मला दाखवता येतं किंवा कुठं स्थळं दाखवलेले, आता संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज किंवा नागपूर, आता आता बघा काय काय स्थळं कोणी पाहिलेली नसतात, तर ते दाखवतो. जे मला अनुभव मिळाला ते मी सांगतो. जे काय मला शिक्षण मिळालं ते मी तुम्हाला देण्याचं काम, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी भेटावं काहीतरी, हा माझा उद्देश आहे. तर बघा छोटासा व्हिडिओ. किती वाईट बेकार परिस्थिती आहे बघा. बडनेर अमरावती या ठिकाणचा आहे. बघा बघा, बाहेर रेल्वे स्टेशनमध्ये बाहेर झोपतात. किती गरिबांची अवघड परिस्थिती आहे, खूप बेकार आहे.
बघा, बघितलो का? कारण एकच संधी दिलेली आहे. आता महागाई होणार नाही, पुढेही होणार नाही, एवढा अधिकार बाबासाहेबांना संविधानाचा दिला. तर त्या संविधानाचा उपयोगी प्रत्येक समाजातल्यांनी, प्रत्येक या भारतीय यांनी त्याचा फायदा घ्यावा, कुठंतरी लेकरं शिकावे. हां, ठीक आहे, आपल्याला काम होत नसेल किंवा आपल्याला जरी लेकरं बाळं किंवा जरी असतील, कोणी एखादा वयोवृद्धक असेल, कोणी आंधळा अपंग असेल, जरी खरोखर आपल्याला त्याची साथ भेटत नसेल तर त्यासाठी अनाथ आश्रम काढलेत वयोवृद्धकांसाठी किंवा ज्याला हात पाय आंधळे पांगळे खोळे आहेत तर अशांसाठी सुद्धा त्यांना शाळा काढल्यात. हां, आपल्या लेकरांना शिक्षण घेता येत नाही तर हॉस्टेलं काढलेत, अनाथ आश्रम शाळा काढल्यात, बोर्डिंग सगळं काय उपलब्ध आहे. पण आता ते हळूहळू कमी होत चाललं. शाळा प्राथमिक बंद होत चालल्या, हॉस्टेलं बंद होत चालले. आता मोठे की मोठे होत चालले आणि लेकरं मोठ्याचे असो गरिबाचे असो, कारण चांगल्या पैसे भरून आज इंग्लिश स्कूलला शाळेत टाकाले आणि ते शाळा प्राथमिक किंवा हे बंद होत चालल्या. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, देश जर खाजगीकरण झाला तर सगळंच हे धोक्यात आहे. कारण गरिबांना जास्तीत जास्त शिकवा, कुठं कुठं तर लेकरं मोठ्या पदावर जावे, कुठं तर शिकावे, छोटी मोठी नोकरी करावी, सामाजिक धार्मिक कार्यामध्ये त्यांनी वाहून घ्यावं. कारण हे शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज बघा 16व्या शतकात त्यांनी सुद्धा स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य, सगळा प्रत्येक मावळा सुखाने जगावा नांदावा. शाहू महाराजांनी वसतिगृह काढलं, शाळा काढल्या, गरिबांच्या प्रत्येक जातीला प्रत्येक शाळा, प्रत्येकाने शिकावं, मोठं व्हावं, ही बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत. पण हे विचार जिवंत आज नाहीत आपल्या देशात. आज बघा या व्हिडिओमध्ये कुठं मनोरंजन, कुठं काय असावं ना गोष्टी, काहीतरी आनंद जे इतर व्हिडिओच्या माध्यमातून देतात त्याचा आनंद घ्यावा. परंतु काहीतरी तरुण पिढीनं काहीतरी याच्यातून शिकावं, काहीतरी हे व्हावं. आणि आईबाप तर बघा, कारण रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही कोणत्या कोणत्या पण जातो, आज तिथं कितीतरी मागून खातात किंवा लेकरं, त्यांची बायको किंवा ते असं उघड्यावर राहतात, उघड्यावर बसतात, काय परिस्थिती आहे. पण ह्याला हे हे याला फक्त न्याय देणारा आणि समाजात बसवणारा कोणता देव धर्म आला नाही. फक्त धर्म दगडात देव आहे म्हणण्यात यशस्वी झाला, पण माणुसकी आहे म्हणण्यात यशस्वी नाही झाला. फक्त माणुसकी माणसात आहे हे बाबासाहेबांना शिकवण दिली. कारण म्हणून मला सांगायचं आहे, कारण आज अक्षरशः त्या त्या रेल्वे स्टेशनमध्ये एक बाबा, एक जण दारू पिऊन आपल्या बायकोला मारतात, खूप वाईट वाटलं मला.
तर अशी परिस्थिती आहे. म्हणून मला सांगायचं आहे, कुठंतरी देश प्रगतीपथावर जावा, कुठंतरी विकास व्हावा. आज रस्ते झाले, कारखाने झाले, यंत्रणा पुढे गेली, विज्ञान पुढं गेलं, पण माणसाची सुधारणा हे कुठं राहिली? आज सुधारणा कमी नाही, सुधारणा होत नाही. लेकरामध्ये विचारामध्ये बदल किंवा माणुसकी, प्रेम, जिव्हाळा हे कमी होत चाललं. फक्त झोपड्या गेल्या, घरं आले, सगळं काय दिसतं, पण गरीब ते गरीबच राहिला. तर सगळे समानतेने नांदावे, सगळे समान राहावे आणि खरोखरच सगळ्यांना चांगलं जीवन जगावं, हेच मला व्हिडिओच्या माध्यमातून टाकायचं आहे. तर मी असंच व्हिडिओ टाकल माझ्या माझ्या पद्धतीनं. चला तर बघत चला व्हिडिओ आमच्या गरीबसारखे गरिबांचे बघत चला, सपोर्ट करा. तर आपण निदान लाईक तरी करा, तुमचं लाईक आणि कोणी नवीन जर व्हिडिओमध्ये जर असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट, तुमची साथ, तुमचा आधार असेल तरच आम्हाला बनवायला व्हिडिओ किंवा आनंद किंवा सांगायला हे आम्हाला सुद्धा कुठंतरी उत्साह असेल. तर मला हा टाकायचा व्हिडिओ, कारण आज काय परिस्थिती आहे हे टाकलेलं आहे. चला सर्वांना बाय बाय, जय भीम, जय शिवराय सर्वांना.